बातमीपत्राच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. महापुरुषांचा अवमान करणाऱ्या प्रवृत्तीला महाराष्ट्रात पाठीशी घातलं जात आहे, इंद्रजित सावंत यांचा आरोप. खोक्या भोसले आरोपीच नाही, वकिलाचा दावा. सुरेश धस यांनी केलेले आरोप अजय मुंडे यांनी फेटाळले. आणि धोम धरण पाणी बचाव समितीचे सातारा सिंचन प्रकल्प मंडळासमोर ठिय्या आंदोलन. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. प्रशांत कोरटकर याच्या अंतिम जामीन अर्जाची काल मुदत संपल्याने कोल्हापूरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात काल सुनावणी पार पडली. दरम्यान प्रशांत कोरटकरला कोर्टात हजर करण्यासंदर्भात आज बुधवारी सुनावणी होणार आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देऊन छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्या वतीने ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी ऑनलाईन युक्तिवाद केलाय.
आमचे वकील असीम सरोदेंनी उच्च न्यायालयात सुद्धा जे काय आहे ती सगळी बाजू मांडलेली होती, सरकारी वकिलांनी सुद्धा मांडलेली आहे. हा विषय माझ्या एकट्याचा नाही आहे, हा विषय सगळ्या महाराष्ट्राचा आहे, सगळ्या देशाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दलची विकृत आणि घाणेरडी वक्तव्य केली त्याच्याबद्दलचा आहे. आणि महाराष्ट्रातलाच एक व्यक्ती अशा पद्धतीची वक्तव्य करतो आणि परत तो लपून राहतो इतके दिवस, या विषयावर मला आक्षेप आहे की जर केलं नसतं तर कोण लपून राहत नाही. मी माझा मोबाईल दुसऱ्या दिवशी पोलिसांच्याकडे हजर केला, जसाच्या तसा, डाटा वगैरे काही इरेज न करता. आणि जो म्हणत होते की एक वेगळं त्यांनी नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की मी कॉल केला नाही, मी हे केलं नाही, मी ते केलं नाही. पण आज ज्या वेळेला हा सगळा फोन पोलिसांच्याकडे गेला त्यावेळेला डाटा इरेज करून दिला गेला. याच्यातच सगळ्या समाजानं समजून घेतलं पाहिजे की त्यांच्या पाठीमागं एवढं पोलीस दल आपलं असक्षम.
भाजपा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याने बीडमधील ढाकणे पिता पुत्रांना मारहाण केल्याचा आरोप आहे. सतीश भोसले सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अशातच सतीश भोसलेच्या वकिलांनी त्याचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज केला असून या प्रकरणी त्यांनी वेगळाच खुलासा केलाय. खोक्यानेच ढाकणे कुटुंबाला दवाखान्यात नेले तर तो आरोपीच नाही असा दावा वकील शशिकांत सावंत यांनी केलाय.
हे बघा, शिरूर पोलीस स्टेशन बीड इथं जो गुन्हा दाखल झालेला आहे 55/2025, जो ढाकणे कुटुंबाने दाखल केलेला आहे, त्या ढाकणे कुटुंबाने दाखल केलेल्या गुन्ह्याचा जर FIR तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये सतीश भोसले हा काय मुख्य आरोपी नाही, आरोपी क्रमांक 4मध्ये त्याचा रोल आहे. म्हणजे आरोपी क्रमांक 4 त्यांना FIRमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. हा एक भाग झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे ढाकणे कुटुंबावर नंतर ॲट्रॉसिटी आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचा अर्थ असा आहे की घटनेच्या दिवशी ढाकणे कुटुंबाच्या वतीने जे सतीश भोसलेच्या नातेवाईकांना, बाकीच्या लोकांना जे अल्पवयीन मुलीची छेड काढण्यात आली, त्या संदर्भात पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे त्याच दिवशी तक्रार अर्ज दाखल केला आहे की यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा. परंतु त्यानंतर काही लोक जमले असतील किंवा आपापसात तडजोड झाले असतील वगैरे वगैरे जे काय झालं असेल तर त्यानंतर दोन्ही कुटुंबांनी एकामेकाच्या विरोधात तक्रार दाखल करायची नाही असं आपापसात ठरलं. परंतु नंतर राजकीय वाद असतील, दबाव असतील किंवा आणखीन काही असेल, त्यानंतर ढाकणे कुटुंबाने सतीश भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, त्यांच्या कुटुंबाच्या गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर 2 दिवसापूर्वी ढाकणे कुटुंबावर देखील अट्रॉसिटी आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आता या आमच्या जामीन अर्जामध्ये आमचं प्रमुख म्हणणंच ते आहे की बाबा ढाकणे कुटुंबाला जर मारहाण सतीश भोसलेंनी केली असती तर सतीश भोसले स्वतः ढाकणे कुटुंबाला दवाखान्यात घेऊन काय गेलं असतं?
धनंजय मुंडे यांचे बंधू अजय मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधत सुरेश धस यांनी केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. सुरेश धस यांचे आरोप बिनबुडाचे असून मुंडे कुटुंबियात कोणताही दुरावा नाही असे म्हणत सुरेश धस यांनी केलेले आरोप अजय मुंडे यांनी फेटाळून लावले. तसेच खोक्या भोसले प्रकरणात सुरेश धस यांना सह आरोपी करावे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
कुठल्याही गोष्टीला अर्थ नसताना उगाचच आमच्या कुटुंबाविषयी त्या ठिकाणी बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की धनंजयजी मुंडे साहेबांच्या पाठीशी संपूर्ण मुंडे कुटुंबीय आहे आणि आज धनंजयजी मुंडे साहेब हे नेतृत्व तयार व्हायला 20-25 वर्षे त्या ठिकाणी त्यांनी ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत त्याचंच फलित आज धनंजय मुंडे साहेबांनी महाराष्ट्रभर आपलं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज दोघं बहीण भाऊ मंत्री झाले असताना विरोधकांच्या डोळ्यामध्ये कुठंतरी खुपतंय, कारण धनंजयजी मुंडे साहेबांवर कुठलेही आरोप नाहीत, काही नाही, कुठला विषय नसताना घेण्यानं देण्याचं त्यांना आज बदनाम केलं जातंय. त्यांनी राजीनामा दिला, तब्येतीचं त्यांचं आज खऱ्या अर्थानं त्यांची तब्येत इतकी वाईट आहे, आज ते असे अनेक आजारांना त्या ठिकाणी सामोरे जात आहेत. अशा परिस्थितीत आम्ही सर्वजण मुंडे कुटुंबीय त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत आणि कुणीही या कुटुंबातलं नाराज नाही हे सांगण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बळीराजा सहकार बचाव आंदोलन करण्यात आलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं असून यावेळी मोठ्या प्रमाणात माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. ऊसाच्या उत्पादन खर्चात वाढ झाली आहे, मात्र ऊसाला अपेक्षित दर मिळाला नाहीये. याबाबत सभासदांनी नाराजी व्यक्त केली आहे.
सातारच्या माण खटाव तालुक्याच्या दुष्काळी भागासाठी जिहे कटापूर योजनेमधून वाई तालुक्यातील धोम धरणामधून नियमबाह्य पद्धतीने पाणी सोडण्यात आलंय असा आरोप होतोय. हे पाणी तात्काळ बंद करावे या मागणीसाठी धोम धरण पाणी बचाव समितीच्या कार्यकर्त्यांसह शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी साताऱ्यातील सिंचन प्रकल्प मंडळाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. जिहे कटापूर पाणी योजना ही चारमाही योजना असून नियमबाह्य पद्धतीने या पाण्याचा वापर केला जात असल्याचा आरोप समितीचे कार्याध्यक्ष रणजित फाळके यांनी केला असून जोपर्यंत हे पाणी बंद होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय.
धोमच्या धरणातनं आम्ही पाणी देणं बंधनकारक नाही, तुमच्या या प्रस्तावाला पाणी न्यायला आमचा विरोध आहे आणि ही प्रोसिडिंगला घ्या, ह्या शब्दात स्पष्ट शब्दात आम्ही बोलल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांनी आम्हाला चर्चेला बोलावलं. तिथं सांगितलं की हे पाणी वाटप हे मी मार्चमध्ये तुम्ही मुंबईमध्ये या, तुमच्यासमोर तिथं पाणी वाटप करू, आता चालू परिस्थितीला पाणी वाटप मी करत नाही, असा शब्द दिला आम्हाला. आणि ती त्या दिवशी मिटिंग संपली कालवा सल्लागारची. म्हणजे कालवा सल्लागारच्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही हा विरोध मग केलेला आहे, की असं नाही की अधिकाऱ्यांच्या समोर केलेला आहे. परंतु झेकाटापूर उपसा सिंचन योजना ही चारमाही आहे, हिला जुलै ते 14 ऑक्टोबरपर्यंतच पाणी द्यायचं आहे आणि आमच्या धोमच्या धरणातनं 4.69 TMC पाणी आम्ही जुलै ते 14 ऑक्टोबरपर्यंत दिलेलं आहे. असं सगळं असताना तुम्ही आमच्या धोमच्या धरणातनं बेकायदेशीर नियमबाह्य पाणी आता सोडलेलं आहे आणि हे बेकायदेशीर पाणी सोडलेलं बंद करण्यासाठी तातडीनं आम्ही आज सातारा सिंचन प्रकल्प मंडळ जयंत शिंदे अधीक्षक अभियंता आहेत त्याचे आणि झेगाटापूर उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता निकम म्हणून आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी आणि ह्या सातारा सिंचन प्रकल्प मंडळाचा विरोध करण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आमच्या धोमच्या धरणातून सोडलेलं पाणी तातडीनं बंद करावं म्हणून हे आम्ही आंदोलन आज इथं पुकारलेलं आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. हिंदूंनी हिंदू राष्ट्र बनवण्याची सुरुवात स्वतःच्या घरापासून करावी असे मत बाबा बागेश्वर धाम यांनी व्यक्त केले. ते नांदेडच्या पिंपळ गावात आयोजित शिवमहापुराण कार्यक्रमात बोलत होते. हिंदू धर्म वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं असल्याचं सांगत त्यांनी आपला परिवार टिकवून ठेवा असा सल्ला भक्तांना दिलाय.
सबसे बड़ी दिक्कत, हम हिंदू राष्ट्र बनाने की बात कर रहे, हिंदुओं को जोड़ने की बात कर रहे, पर खुद का परिवार ही नहीं जोड़ पा रहे। खुद का परिवार टूटते जा रहे हैं। भाई भाई की नहीं बन रही, पिता पुत्र की नहीं बन रही, बहन भाई की नहीं बन रही, चाचा भतीजों की नहीं बन रही। वह सामूहिक परिवार टूटता चला जा रहा और हम देश को जोड़ने की बात कर रहे हैं। भैया, देश तभी जुड़ेगा जब।
Maharashtra सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात शिक्षणाविषयी कोणत्याही प्रकारची तरतूद नसल्याने रायगड जिल्ह्यातील आचार्य विनोबा भावे यांच्या जन्मगाव गागोदे येथे रस्त्यावर शाळा भरवून सामाजिक कार्यकर्ते आणि सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील यांनी शिक्षण हक्कासाठी अनोखा सत्याग्रह केलाय. सरकारने शिक्षणाचे खाजगीकरण केल्यामुळे रायगड जिल्ह्यातील 300 सरकारी शाळा बंद झाल्या असून यावर्षी त्यात अजून 200 शाळांची भर पडणार असल्याने आपण हा लढा उभारल्याचं संदीप पाटील यांनी म्हटलंय.
शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं आणि सरकारने शिक्षणाकडे दुर्लक्ष केल्यामुळं या रायगड जिल्ह्यातील 300हून अधिक शाळा या बंद झालेल्या आहेत. संच मान्यता परिपत्रकामुळे 200 शाळा पुन्हा बंद पडणार आहेत. या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं महाराष्ट्रातील 14,000 शाळा बंद होणार आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील 300 गावातील विद्यार्थ्यांना शिक्षण विकत घ्यावं लागतं आणि महाराष्ट्रातील 14,000 गावातील विद्यार्थ्यांना आता शिक्षण हे विकत घ्यावं लागणार आहे. शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे पहिलीच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक खर्च आज 35 ते 40 हजार रुपये, 11वी 12वीला खर्च आज 2 ते 3 लाख रुपये, MBAचा खर्च आज 5 ते 7 लाख रुपये, इंजिनिअरिंगचा खर्च 15 ते 17 लाख रुपये आणि डॉक्टर होण्यासाठी खर्च आज 60 ते 70 लाख रुपये होतोय. याचा अर्थ आता गरिबांची मुलं शिकणारच नाहीत, ते शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर फेकली गेलेली आहेत. आणि म्हणूनच सरकारकडे आमची मागणी आहे की सरकारने सर्वांना शिक्षण मोफत दिलं पाहिजे आणि तसं.
जालना बाजारात टोमॅटोची आवक वाढल्याने टोमॅटोचे दर घसरले आहेत. सध्या 50 ते 80 रुपयांनी टोमॅटोच्या एका कॅरेटची बाजारात विक्री होत असल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले. गेल्या महिन्याभरापासूनच भाव पडले असून पुढच्या महिन्यात टोमॅटोला चांगला दर मिळण्याची शक्यता असल्याचं टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आवक आज तर नाही, पण हे महिनाभरापासून चालू आहे. टमाट्याचे 50, 70, 80, 100 रुपये भाव चालू आहे साहेब. शेतकऱ्याला इथं आणायला 30 रुपये कॅरेट त्याचं भाडं लागू राहिलं. आता एक दीड महिन्यापासून पहा तुम्ही, शेतकरी कदरून गेले, माल आणत त्यांची इच्छा नाही होऊ राहिली, खरी इच्छा नाही होऊ राहिली त्यांची माल आणायची. आम्हाला बी या वाटत नाही इथं, मग काय करायचं, शेतकरी सेवा करावं लागती, तिथे यावं लागणार.
बरं, आज भाव काय मिळत आहे प्रति किलो?
आज प्रति किलो नाही, 50-100 रुपयाला पूर्ण कॅरेट 22 किलोचं आहे. इतकं कॅरेटमध्ये 20-22 किलो बसतात, त्यांना तोडायला ना आणायला पुरा नाही, अशी गत झालेली बस.
कॅरेटमध्ये किती बसतात? आणि काय कारण असावं भाव कमी?
आता कारण लागवड जास्त झाल्यामुळं पाणी जरा बरोबर आहे सध्या ह्या वर्षी, तर त्याच्यामुळे आवक जास्त यायला लागली आहे. आणि ते महाकुंभ मेळ्यामध्ये भरपूर पब्लिक गेलेले, त्याच्यामुळे थोडा फरक पडलेला आहे.
अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी जळगावच्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून 99,50,84,000 रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली.
आपल्या सगळ्यांच्यासाठी ही एक आनंदाची जरी गोष्ट असली तरी आता हा निधी DBT द्वारा पोर्टलवर प्राप्त झालेला आहे. माझी विनंती सगळ्या शेतकरी बांधवांना अशी असणार आहे की आपल्याकडे आता संबंधित तलाठी असतील, महसूल अधिकारी असतील, मंडळ अधिकारी असतील, हे सगळेजण ह्या सगळ्या म्हणजे पाचोरा तालुक्यातले जवळपास 52,000 आणि भडगाव तालुक्यातले 34,000 या प्रत्येक शेतकऱ्यांच्या याद्या तात्काळ तयार करण्याच्या सूचना तहसीलदार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आपण दिलेल्या आहेत. त्या याद्या साधारणतः 8 दिवसाच्या आत तयार होऊन आपल्याला सगळ्यांना काही सगळ्या सूचना हे सगळे अधिकारी सगळ्या शेतकरी बांधवांना देतील.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. अर्थसंकल्पात राज्य सरकारने कर्जमाफीची घोषणा न केल्याने जालन्यातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी जनतेला विविध आश्वासने दिली होती. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात या आश्वासनांची पूर्तता न झाल्याने सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करतंय अशा प्रतिक्रिया जालन्यातील शेतकऱ्यांनी दिल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला सरकारने योग्य भाव देऊन सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
हो. दादा, काय सांगणार? आज अर्थसंकल्पीय बजेट सादर झालेलं आहे, यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, काय प्रतिक्रिया?
कर्जमाफी नाही झाली, कर्जमाफी व्हायला पाहिजे होती. शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी व्हावं 2025 पर्यंत व्हायला पाहिजे. आणि नंतर मालाला भाव पाहिजे, ज्वारीला, गव्हाला. ज्वारी इकली माझी आता 2250 रुपये, तर हे काही पुरत नाही, मंजुराकून लय पुरत नाही, शेत्या काही पूर्ण राहिल्या. त्याच्यामुळं आम्हाला मुलीचे कोणाचे लग्न करायचे असले तर शेती इकून लागते अर्धा एकर, तेव्हा ही बराबरी करायला लागते सगळी. तर ही जमीन कमी होत चालली, ही बघण्या होत चालल्या जमिनीच्या बोराला यायला त्याला, आणि आमचे कामं होईन नाही, शेतीत काही पुराण नाही आम्हाला शेत्या. म्हणून त्यांनी आम्हाला वाटलं होतं आम्हाला की भाजप सरकार भाव देईन, कर्जमाफी करीन, शेताला मालाला भाव देईन, पण त्यांनी काही मालाला भाव ते म्हणता अर्थ की मालाला भाव द्यावा, मालाला ज्वारीला 4000 रुपये द्यावा, गव्हाला 4000 रुपये द्यावा, अशी मागणी आमची.
काय मागणी आहे आता?
2250 रुपये ज्वारी गेली आज माझी.
काय नाव दादा आपलं?
किसन तनपुरे, किसन भावराव तनपुरे, रोहनवाडी.
शहरातील गटार स्वच्छ व्हाव्या, सुविधा मिळाव्या यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात नागरिकांनी चक्क गटारीत बसून आंदोलन केलंय. नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचे फलक शहरात लावण्यात आले असता नगरपालिकेने त्यावर तातडीने कारवाई करत ते फलक हटवले. मात्र तितकीच तत्परता नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दाखवायला हवी. तळोदा शहरातील रस्त्यावर सांडपाणी वाहतंय, गटारं तुंबली आहेत, नागरिक दुर्गंधी, अपघात आणि आरोग्याच्या समस्या सहन करतायत, पण पालिकेचं वसुलीवर लक्ष आहे. रस्त्यावर पाणी तुंबलं तरी चालेल, पण महापालिकेचा महसूल मात्र गोळा झाला पाहिजे, असा आरोप आणि घोषणा देत नागरिकांनी आपला संताप व्यक्त केलाय. अमरावती शहरातील कामगार उपायुक्त कार्यालय येथे 6 महिन्यांपूर्वी सय्यद हे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून रुजू झाले, परंतु रुजू झाल्याच्या दुसऱ्याच दिवसांपासून ते रजेवर गेल्याचा आरोप प्रहार जनशक्ती कामगार संघटनेने केलाय. सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्ष नसल्याने मागील 6 महिन्यांपासून सुरक्षा रक्षकांचे अनेक प्रश्न कार्यालय स्तरावर प्रलंबित आहेत. अधिकारी रुजू व्हावेत यासाठी अनेक वेळा कामगार उपायुक्त कार्यालयाला निवेदन देण्यात आले होते. तसेच ते सोमवारी रुजू होणार असल्याचे देखील सांगण्यात आले. मात्र ते रुजू झाले नसल्याने प्रहार संघटना आक्रमक झाली असून त्यांनी काल कार्यालयातील सहाय्यक कामगार आयुक्तांच्या नावाची पाटी तसेच त्यांची खुर्ची फेकून निषेध नोंदवला. जळगाव तालुक्यातील नशिराबाद गावच्या पुढे असलेल्या जळगाव खुर्द या गावाजवळील रेल्वे उड्डाणपुलाच्या बाजूला रोडचे काम सुरू आहे. या ठिकाणी काम करणारे परप्रांतीय मजूर रस्त्यावर झोपले असताना अज्ञात वाहनाने तिघांना जागेवरच चिरडल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर नशिराबाद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला.
जे NH 53चं रोड रिपेअर आणि वायडनिंगचं काम चालू होतं आहे आणि जळगाव खुर्द या गावाजवळ सर्व्हिस रोड आणि सर्व्हिस रोडच्या बाजूला नाला आहे, त्याचं काम चालू चालू होते. काल रात्री 7:30-8 वाजेपर्यंत काम चालू होते. जे त्या कामामध्ये काम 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 करणारे कामगार 7-8 लोक काम केलं, त्याच्यापैकी 3 लोक त्याच ठिकाणी झोपले होते. ते सर्व्हिस रोडला जिथं काम झालं होतं तिथं रोड साईडनं झोपले होते. आज सकाळी आपलं 112वरून फोन आला की म्हणजे ते 3 इसम तिथं झोपून होते, त्याच्या डोक्यावरून आणि बॉडीवरून कोणतं तरी अज्ञात गाडी गेलं म्हणून फोन आला आहे. आपला पोलीस तिथं पोहोचल्यानंतर ते सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. सिव्हिल हॉस्पिटलकडनं आम्हाला मेसेज माहिती भेटलं की ते दोन्ही लोक ब्रॉड डेड म्हणून घोषित करण्यात आले होते. नेमका कोणता गाडी त्याच्यावरती गेलेला आहे या विषयावर आम्ही शोध.
या बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.